काल माननीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे साहेब त्यांनी मला <clears throat> उत्तर नगर अहिल्यानगरची जबाबदारी माझ्यावर सोपवली. एक माझ्यावर विश्वास माझ्यावर जो दाखवला त्याबद्दल सगळ्यात पहिले मी उद्धव साहेबांचे आणि शिवसेना पक्षाचे खासदार संजय राऊत साहेबांचे आभार व्यक्त करतो. जी मधल्या काळात जी आमची पक्षाची जी पडझड झाली त्या संदर्भात पूर्व बांधणीसाठी पक्षांनी काही धोरणं अवलंबले. काही जुने जिल्हा प्रमुख आमचे रावसाहेब खेवरे नाना त्यांनी चांगलं काम केलं, परंतु प्रत्येकाला संधी भेटावी आणि नवीन जमाचा माणूस प्रत्येक वेळेस बदलून द्यावा या हिशोबाने त्यांनी काल माझी पक्षप्रमुख उद्धव साहेबांनी सगळ्यात पहिली निवड केली. त्यानंतर आता हा म्हणजे अशा परिस्थितीमध्ये ह्या प्रसंगामध्ये आव्हान खूप मोठे आहे, परंतु मी बाळासाहेब ठाकरेंचा सैनिक आहे. अशा आव्हानाला आम्ही कधी घाबरलो नाही आणि घाबरणार पण नाही. त्यामुळे असे मी आजच तुम्हाला सांगतो, काल माझी निवड झाली आणि मी आजपासूनच कामाला सुरुवात केली. या उद्याच्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये नगरपालिका असतील, मार्केट कमिटी असतील, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, सगळ्यात पहिलं तुम्हाला अभिमानानं सांगतो की ह्या उत्तर अहिल्यानगरमध्ये जास्तीत जास्त ठिकाणी शिवसेनेचा भगवा फडकन याची 100% शाश्वती तुम्हाला देतो. या जिल्हा परिषदमध्ये असेल, पंचायत समितीमध्ये जास्तीत जास्त सदस्य निवडून घालून निवडून जाऊन देऊन उद्धव साहेबांना एक भेट देणार आहे, असा आम्ही सगळ्या सामान्य सगळ्या शिवसैनिकांनी मानस केलेला आहे. आता आजपर्यंत आम्ही काल आणि आज आम्ही नवीन निवड झाल्यामुळं आज भेटीगाठी कार्यकर्ते येत होते, त्यांच्या शुभेच्छा घेत होतो, शुभेच्छा घेतल्या आणि आजपासून आम्ही उद्यापासून आम्ही कार्यक्रमाला सुरुवात केली. तर उद्याचा पहिला कार्यक्रम उद्या कोपरगाव तालुक्यामध्ये आमचे शिवसेनेचे तालुका प्रमुख असन, शहर प्रमुख असन, सगळ्या पदाधिकाऱ्यांनी तिथं कार्यक्रम ठेवले, शाखा ओपनिंग असन, त्याच्यानंतर कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी असन. उद्यापासून आम्ही कोपरगाव नगरपालिकेची निवडणूक असन त्या धर्तीवर उद्यापासून आम्ही याला भेटीगाठीसाठी सर्व पदाधिकारी प्रत्येक जाऊन नगरपालिकेचा आढावा घेणार आणि कोपरगाव नगरपालिकेवर च्या निवडणुकीच्या हिशोबाने रणनीती तयारी करण्यात उद्या सुरुवात करत आहे. शिर्डी नगरपालिकेवर तुम्हाला एवढंच सांगतो का 100% शिवसेनेचा भगवा फडकणार, एवढं तुम्हाला 100% सांगतो. संविधानाने दिलेलं आहे आणि त्याचा आधारेच आज आम्ही सर्वसामान्य कुटुंबातले महिला देऊन 100% असे.
असं आहे आता का जिथं जिथं आघाडी होईल तिथे तिथं आम्ही आघाडी करण्याचा प्रयत्न करू. काँग्रेस राष्ट्रवादीला बरोबर घेण्याचा प्रयत्न करू. पण जिथं नाही होणार तिथं आमची स्वतंत्र पॅनल तयार करून शिवसेना सेपरेट लढायची तयारी पूर्णपणे झालेली आहे.